समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस येथील बालसखिनी लक्ष्मी लेंगरे यांच्या नेतृत्वाखाली गुरुपौर्णिमेला आपल्या गुरुवर्यांनी ज्ञान देऊन आणि चांगले संस्कार देऊन सुंदर जीवन घडवून आणलेल्या गुरूंना आमंत्रित केले आणि अत्यंत उत्साहात कृतज्ञ भावना व्यक्त करून आगळ्या वेगळ्या प्रकारे खूप आनंदाने गुरुपौर्णिमा साजरी केली. इवल्या इवल्या बोटांनी अक्षर गिरवत जीवनाचे धडे दिलेल्या गुरुजनांना आपल्या सुंदर हळव्या भावना व्यक्त करून भारावून सोडले. आपल्या विद्यार्थिनींनी इतक्या वर्षानंतरही आपल्याला स्मृतीत ठेवून इतका मानसन्मान देऊन खऱ्या अर्थाने खूप मोठा पुरस्कार मिळाल्याचे मनोगत व्यक्त करताना गुरुजन आनंदाश्रूंनी भारावून गेले. नेहमीच गुरूंचे शुभाशीर्वाद लाभलेल्या सर्व बालसखी देखील खूप भारावून गेल्या. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेनिमित्त तब्बल एक्केचाळीस वर्षांनी बालसखी आपल्या गुरुवर्यांना भेटणार होत्या. औचित्य होते गुरुपौर्णिमेचे. गुरुसेवा गुरुपूजनाची संधी साधण्यासाठी एक एक करत सर्वजणी जमा झाल्या. गुरुजनांच्या स्वागताची तयारी सुरू होती. प्रत्येकीने खास हातभार लावला. याच दरम्यान त्यांचे सर्व शिक्षक शिक्षिका आल्या. यावेळी सर्वजणींनी त्यांच्याकडे धावत जाऊन नमस्कार केला. यावेळी आनंदाला जणू उधाणच आले होते. पुष्पसुमनांची उधळण करीत गुरुजनांचे स्वागत करून निरंजनी औक्षण केले. पाद्यपूजा झाली. त्यानंतर तत्कालीन विद्यार्थिनींनी स्वतःची ओळख म्हणजे माहेरचे नाव, सासरचे नाव, गाव, व्यवसाय, नोकरी, मुले काय करतात हे सर्वांनी एक एक करून सांगितले. संसार सुख, नोकरी, व्यवसाय यात आपल्या विद्यार्थिनींना मिळालेले यश पाहून उपस्थित गुरुजनांना खूप आनंद झाला. त्यांनी सर्वांनी त्यांची संध्याची माहिती सध्याची माहिती दिली. सेवानिवृत्तीनंतरही आपले गुरुजन निरोगी आरोग्यदायी जीवन जगत आहेत, समाधानी आहेत. याहूनही विद्यार्थ्यांसाठी मोठे सुख ते काय आहे? आपल्या गुरुजनांची सद्य परिस्थिती पाहून बालसखींना खूप समाधान वाटले. श्रीफळ, शाल, साडी, गुरुदक्षिणा दिली, परंतु काही झाले तरी गुरूंच्या ऋणातून मुक्त होणे शक्य नसते. त्यांनी आम्हाला इतके चांगले संस्कार दिले की आज आम्ही कोणत्याही परिस्थितीत भक्कमपणे उभे राहू शकतो, अशा भावना एक अनेकांनी व्यक्त केलेल्या. यावेळी सर्व गुरुजनांच्या प्रेमाने भारावून जाऊन जड अंतकरणाने व पाणावलेल्या डोळ्यातील आसव लपवत भोजनाचा आस्वाद घेतला. फोटोसाठी प्रत्येकाची गडबड सुरू होती. प्रत्येकाने आपल्या मैत्रिणी व गुरूंसोबत फोटो काढले. त्यानंतर गप्पा गोष्टी करत संध्याकाळ होईल तशा विद्यार्थिनी एक एक करून आपल्या घरट्याच्या ओढीने झेपावल्या. सर्व गुरुजनही आपल्या घरी गेले. सर्वांना एकमेकांचा निरोप घेताना डोळ्यातले पाणी लपवता आले नाही. अशी पाखरे येते अनेक स्मृती ठेवणी जाती या स्मृतिबोधक वाक्याप्रमाणे सर्वांनी जड अंतकरणाने निरोप घेतला. या आयोजनाबद्दल सर्व गुरुजनांनी आपल्या या लाडक्या विद्यार्थिनींचे कौतुक केले.
यामध्ये सर्व सखींनी विशेषतः लक्ष्मी लेंगरे यांचे भरभरून कौतुक केले.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.